एका महिन्याच्या आत सर्व ठेवीदारांच्या ठेवी देणार आहोत. बंद पडलेल्या राजस्थानी मल्टीस्टेटचे संचालक सतीश बियाणी यांचे आवाहन. एका महिन्याच्या कालावधीमध्ये सर्व ठेवीदारांच्या ठेवी देणार आहोत, असे आवाहन बंद पडलेल्या राजस्थानी मल्टीस्टेटचे संचालक सतीश बियाणी यांनी आज सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी दुपारी एक वाजता आवाहन केले आहे. मुंबईमध्ये याचे रिजन चालू असून अजून एक महिन्याचा अवधी रक्कम मिळण्यासाठी ठेवीदारांना लागणार आहे. यासाठी सर्वांनी आम्हाला सहकार्य करावे. आम्ही सर्वांची रक्कम एक महिन्यामध्ये देणार आहोत, असे आवाहन बंद पडलेल्या राजस्थानी मल्टीस्टेटचे संचालक सतीश बियाणी यांनी आवाहन केले आहे.
आपला ठेवीदारांचा, खातेदारांचा पैनफा देण्याकरता, आपली रक्कम देण्याकरता आम्ही वचनबद्ध आहोत. परंतु आपली साथ, आपला खंबीर पाठिंबा आमच्या पाठीशी असल्यामुळं आम्ही मुंबई रिजनमधून कार्य चालू असल्यामुळं अजून एक महिन्याचा अवधी ही रक्कम मिळण्याकरता लागणार आहे. याकरता आपली साथ आम्हाला हवी आहे. आम्ही पूर्णतः आपल्याला रक्कम मिळावी म्हणून प्रयत्नशील आहोत.